कराड नगरपालिका निवडणुकीच्या नगराध्यक्षपदासाठी पदासाठी शिंदे शिवसेनेकडून माजी उपनगराध्यक्ष सिंह यादव यांनी उमेदवारी अर्ज निवडून निर्णय अधिकारी अतुल मेह्रे यांच्याकडे दाखल केला सर्व जागा लढवण्याची शिवसेनेची तयारी झाली असल्याची माहिती देखील राजेंद्र सिंह यादव यांनी दिली आहे कराड नगरपालिकेच्या हो घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आदरणीय एकनाथजी साहेब असतील पालकमंत्री आमचे शंभराजी देसाई साहेब आमचे जिल्हा प्रमुख हेमंत शेलार संप्रमुख शरजी खडसे यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी नगराध्यक्ष पातळीसाठी शिवसेनेतर्फे या ठिकाणी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे या संपूर्ण निवडणुकीमध्ये आता कशा पद्धतीनं पुढं निवडणुकीला सामोरं जायचं या ठिकाणी जे आमच्या वरिष्ठ सूचना देतील त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं नियोजन करण्यात आलेलं आहे आज संपूर्ण नगराध्यक्षपदी असेल व खालील संपूर्ण प्रभागामध्ये सर्व उमेदवार या ठिकाणी अर्ज आज आणि उद्या या ठिकाणी ह्या अर्ज भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी पार पडत आहे काय सांगाल अजून कोणती घोषणा नाही त्यामध्ये कशा पद्धतीनं पुढं जायचं हे आज उद्या या ठिकाणी स्पष्ट होईल सर्भामध्ये म्हणजे स्वभावावर जायचं मित्र पक्षांच्या बरोबर जायचं कशा पद्धतीने जायचं त्याबद्दल या दोन दिवसात निर्णय होईल शहरवाशिनी या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं ला। आहे आपल्या आदरणीय शिवसेनेचे सर्व नेत्यांच्या शिवसेना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा आज पराव घोषणा झाली होऊ घातलेल्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं कशा पद्धतीनं पुढे जायचं या, या दोन त्याचा निश्चितपणे निर्णय घेण्यात येईल आपल्याला या संदर्भात त्याची माहिती द्या आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका